MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
हार्दिक हार्दिक अभिनंदन. हर्षवर्धन हायस्कूल हिप्परगे तळे, उत्तर सोलापूर. SSC March 2025चा निकाल. एकूण निकाल 94.52%. एकूण विद्यार्थी 73, पास विद्यार्थी 69. यशाचे मानकरी कुमारी श्रेयशी कमलाकर लोंढे 85.80%, कुमारी पौर्णिमा रमेश कांबळे 83%, कुमारी नम्रता सिद्धेश्वर घाडगे 82.80% यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकाविला आहे. तरी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे सर्व पदाधिकारी व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.